नमस्कार, मी informationlQueen तुमचे परत एकदा स्वागत करते माझ्या लाडके युट्यूब चॅनलवर. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे लिंबाच्या रसाचे फायदे. चला तर मग जाणून घेऊया. आपल्या भारतीय स्वयंपाकघरात असे अनेक खाद्यपदार्थ आहेत जे आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. त्यांच्या वापराने अनेक प्रकारच्या शारीरिक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते आणि अनेक आजारांचा धोका कमी होऊ शकतो. या खाद्यपदार्थांपैकी एक म्हणजे लिंबू. लिंबू अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. चेहऱ्यावरील डाग आणि मुरुमांपासून आरोग्याशी संबंधित इतर समस्यांमध्ये तुम्ही लिंबू वापरू शकता. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असते. लिंबू हे आयुर्वेदातील एक फार महत्त्वाचे फळ मानले जाते, जे सर्वोत्कृष्ट रोगमारक आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे फळ म्हणून तज्ज्ञांनी ओळखले आहे. लिंबाचा वापर घरगुती उपाय आणि औषधी म्हणून केला जातो. अनेक प्रकारच्या वेदनावरही लिंबू फायदेशीर आहे. पोटदुखी किंवा दातदुखी, सांधे आणि कान दुखण्यासाठी लिंबाचा रस वापरता येतो. तसेच पोटदुखीपासून आराम मिळण्यासाठी कोवळी, जिरे आणि साखर समप्रमाणात बारीक वाटून घ्या. मीठ आणि थोडासा लिंबाचा रस एकत्र करून कोमट पाण्यासोबत खा. दातांमध्ये दुखत असलेल्या तीन ते चार लवंग बारीक करून त्यात लिंबाचा रस टाका आणि दुखत असलेल्या दातावर लावा आणि हलक्या बोटाने चोळा. जर तुम्ही सांधेदुखीच्या समस्येने त्रस्त असाल तर लिंबाच्या रसाने मालिश करणे किंवा लिंबू पाणी पिणे फायदेशीर ठरते. पोषक तत्वांनी युक्त लिंबूचे अनेक फायदे आहेत. पोटाच्या समस्येवर लिंबू फायदेशीर असल्याचे सिद्ध झाले आहे. बद्धकोष्ठता, जर तुम्हाला पचनक्रिया व पोटाशी संबंधित समस्या असतील तर तुम्ही लिंबाच्या रसाचे सेवन करू शकता. सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी दोन ग्लास पाण्यात एक लिंबू, थोडे मीठ टाकून प्या. संध्याकाळी लिंबू मिठाचे पाणी देखील प्या. असे केल्याने तुम्हाला पोटाला आराम मिळेल. आता मी तुम्हाला सांगणार आहे उलट्या होत असताना लिंबाच्या रसाचे फायदे. याशिवाय उलट्या होत असतील तर अर्धा कप पाण्यात लिंबाचा रस, जिरे आणि विलायचीचे दाणे मिसळून प्या. दोन तासांच्या अंतराने ते पिल्याने उलट्या थांबतात. आंबट ढेकर येणे, खाण्याच्या योग्य सवयी नसल्याने अन्नाचे पचन होत नाही. यामुळे शरीरात ॲसिडिटी वाढते आणि आंबट ढेकर येणे सुरू होते. यापासून सुटका करण्यासाठी पाण्यामध्ये लिंबाचा रस, साखर आणि थोडे मीठ टाकून पिल्याने आराम मिळतो. चेहऱ्यावरील पुरळ काढणे, त्वचेवर डाग आणि मुरुमांच्या समस्येने लोक अनेकदा त्रस्त असतात. त्याचा स्वस्त आणि फायदेशीर उपाय म्हणजे लिंबू. एक चमचा मलईमध्ये एक अर्धा लिंबू पिळून घ्या आणि दररोज चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्याचा रंग साफ होतो आणि मुरुमांपासूनही आराम मिळतो. साधारण महिनाभर असे केल्याने तुम्हाला त्याचा परिणाम दिसून येईल. आता मी तुम्हाला सांगणार आहे वजन कमी करण्यासाठी लिंबाच्या रसाचा उपयोग. लिंबाचा रस वजन कमी करण्यासाठी किंवा लठ्ठपणा कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. रोज सकाळी एक ग्लास पाण्यात एक लिंबाचा रस आणि दोन चमचे मध मिसळून सेवन केल्याने वजन कमी होते. आता मी तुम्हाला सांगणार आहे केस गळणे यावर लिंबाच्या रसाचा उपयोग. टक्कल पडण्याची तक्रार असेल तर लिंबू खूप फायदेशीर ठरते. यामुळे केस गळणे थांबते. पिकलेल्या केसांमध्ये लिंबाचा रस मिसळून पेस्ट तयार करा आणि नियमितपणे डोक्यांच्या मुळावर लावा. आवळा पावडरमध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्यास कोंडा दूर होतो आणि केस काळे आणि लांब होतात. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.